आपल्याला इथं गणित बघा काय दिलेलं आहे, अंकगणित शर्यत दिलेली आहे. तर प्रत्येक स्पर्धा परीक्षेवर कोणतीही असू द्या, ते तलाठी असू द्या, टी ई टी असू द्या, कोणत्याही परीक्षेमध्ये आपल्याला अंकगणित शर्यत ही विचारलीच जाते. त्यामुळे ह्या गणितांचा सराव भरपूर करून ठेवा. इथे आपल्याला गणित बघा काय विचारलेलं आहे, सत्तावीस, एकतीस, एकोणचाळीस, पंचावन्न आणि सत्याऐंशी. तर पुढचं पद काय असणार आहे? तर आता इथे तुम्ही आपल्याला कोणतं लॉजिक लावता येतं, प्लस लावता येतोय, मायनस लावता येतोय, बघा काय लावता येतो. आता इथे इथे सत्तावीस, सत्तावीस नंतर दिलेला आहे एकतीस. आता सत्तावीस नंतर मध्ये किती मिळवल्यानंतर एकतीस येतात, तीन मिळवल्यानंतर, बरोबर आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस म्हणजे चार मिळवावे लागते. म्हणजे किती मिळाले आपल्याला, एकतीस मिळाले. आता एकतीस मध्ये किती मिळवल्यानंतर एकोणचाळीस उत्तर येणार आहे बघा, आठ मिळवल्यानंतर. आता इथे तुम्हाला लॉजिक लक्षात आला असेल, इथे जर चार मिळवले तर त्याच्या दुप्पट आठ इथे मिळवावे लागणार आहेत. मग इथे आपल्याला नक्की सोळाच मिळवावे लागणार आहेत का बघा. मग काय करायचं, पंचावन्न गुणिले नाही पंचावन्न वजा एकोणचाळीस, पंधरा मधून नऊ गेले राहिले सहा, हातचा एक, किती उत्तर मिळालं इथे जर सोळा आले, याचा अर्थ की आता आपल्याला चार दुने आठ, आठ अधिक केले, आठ दुने सोळा, एकोणचाळीस ने पंचावन्न मध्ये सोळा अधिक केले, तर इथे आपल्याला किती अधिक करावे लागणार आहेत, बत्तीस. बघा बत्तीसच करावे लागणार आहेत का, तर सत्याऐंशी वजा पंचावन्न, सातातून पाच गेले राहिले दोन, आठातून पाच गेले राहिले तीन, म्हणजे बत्तीसचा फरक आला. मग जर इथे चार चार, त्याच्या दुप्पट आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस, बत्तीस दुने चौसष्ट, आपल्याला किती ऍड करावे लागणार आहे, चौसष्ट, म्हणजे अठ्ठ्याऐंशी अधिक चौसष्ट, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा, अकराशे एक, हातचा एक, पंधरा, एकशे एकावन्न. उत्तर किती मिळणार आहे इथे आपल्याला, एकशे एकावन्न. अशा प्रकारे आपल्याला लॉजिक लावावं लागलं लागतं. आता दुसरं गणित बघा आपल्याला काय दिलेलं आहे, दुसरं गणित काय दिलेलं आहे बघा, एक, सहा, एकवीस, सहासष्ट आणि दोनशे एक. आता याला कोणतं लॉजिक लावता येईल आपल्याला, तर इथं बघा काय लॉजिक लावलेलं आहे, तीन एके तीन अधिक तीन म्हणजे किती उत्तर मिळालं आपल्याला, म्हणजे तीन गुणिले आणि अधिक तीन, तीन एके तीन अधिक तीन बरोबर किती मिळाले आपल्याला, सहा. आता इथे पुन्हा बघा सहा गुणिले तीन, सहा गुणिले तीन किती मिळणार आहेत? अठरा अधिक तीन किती मिळणार आहेत आपल्याला? एकवीस. आता एकवीस गुणिले तीन करून उत्तर बघा आपलं काय मिळतं. एकवीस गुणिले तीन, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा अधिक तीन म्हणजे उत्तर किती मिळालं आपल्याला? सहासष्ट. म्हणजे इथे लिंक कोणती आपल्याला दिलेली आहे तर प्रत्येक पद जे पहिलं पद आहे त्याला गुणिले तीन करायचं, अधिक तीन मिळ-, मिळवायचे म्हणजे उत्तर काय मिळणार आहे आपल्याला? दुसरं पद काय मिळणार आहे? सहा. आता दुसरं पद जे सहा आहे त्याला तीननी गुणायचं, अधिक तीन मिळवायचे म्हणजे उत्तर मिळालं एकवीस. म्हणजे हेच आपल्याला काय आहे, सगळ्यांमधला फरक तोच आहे. त्यामुळे आपण इथं बघूया काय उत्तर मिळालं आहे. दोनशे एक गुणिले तीन, तीन एके तीन, शून्याचा शून्य, तीन दुनी सहा अधिक तीन म्हणजे उत्तर मिळालं आपल्याला सहाशे सहा, सहाशे सहा. अशा प्रकारे या गणिताचा भरपूर सराव करा आणि ही गणितं सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला सोडवता येतात.